YouTube channel grow होत नाही आहे. दोन हजार तेवीसमध्ये मी YouTube चॅनल काढून खूप प्रयत्न केले, पण YouTube चॅनलवरती मला काही सक्सेस मिळालंच नाही आहे. YouTube channel काढण्यासाठी मी आणखी प्रयत्न करतो, यूट्यूबवरती मला व्ह्यूजच येत नाही आहे. YouTube चॅनलवरती शंभर डॉलर कंप्लीट करण्यासाठी वेळ लागतो किती आणि व्ह्यूज किती आणायचे आणि व्ह्यूज काय येत नाही आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याचं प्रश्नाचं उत्तर आपल्याला यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ बघूनसुद्धा मिळत नाही. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे यूट्यूबच्या रिलेटेड पूर्ण माहिती सांगणार आहे. यूट्यूब म्हणजे काय पासून ते यूट्यूबची कमाई तुमच्या हातामध्ये कशी येते, किती दिवस लागतात, की शंभर डॉलर कंप्लीट व्हायला किती दिवस लागतात, मॉनिटाईज व्हायला काय, त्यानंतर तुमचे क्रायटेरिया कसे पूर्ण करायचे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, YouTube चॅनल म्हणजे काय पासून मी सुरुवात करणार आहे आणि मी थोडक्यात माहिती देणार आहे. इन्फॉर्मेशन्स खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरुवात करतो या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs अशा अनेक बरेच असे प्रयत्न आहेत ज्याच्याद्वारे तुम्ही घरी बसून लाखो रुपये कमाई कमाई करू शकता. मग मला सांगा, जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर तुम्ही एखादा हा व्हिडिओ पाहून तुम्ही लवकर त्यामध्ये सुरुवात का नाही करणार? आणि बरेच लोक आहेत जे त्यांनी सुरुवात केलेलं आहे यूट्यूबच्या रिलेटेड्स, ब्लॉगिंगच्या रिलेटेड्स, पण त्यांना यश मिळालेलं नाही आहे. काहीतरी त्यांच्या चुका घडलेल्या आहेत, पण ते चुका त्यांना ओळखता येत नाहीत. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही ट्रिक्स देतो, त्यानुसार तुम्ही जर काही चुका केल्या असाल तर तुम्हीच रिअलाईज करा की तुमच्या काही चुका झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, YouTube चॅनल म्हणजे काय की ज्यामध्ये तुम्ही तुमचे काढलेले व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज तुम्ही एडिटिंग करून ज्यावेळेस YouTube चॅनलवर टाकता, त्यावरती थंबनेल टाकता आणि त्यानंतर तुम्ही शेअर करता. शेअर केल्यानंतर अनेक लोकं तुमचे व्हिडिओज बघतात. आता व्हिडिओज बघितल्यानंतर त्यामध्ये व्ह्यूज यायला लागतात. इतर लोकं, जे लोकं तुम्हाला अननोन असतात, ज्या लोकांना माहिती नसतं, त्या लोकंसुद्धा तुमचे व्हिडिओज जर चांगल्या क्वालिटीचे असतील तर ते सुद्धा व्हिडिओज पाहायला लागतात. हे केल्यानंतर ह्याचा फायदा असा होतो की ज्यावेळेस तुमचे व्हिडिओज व्हायरल होतात किंवा जे व्हिडिओज अनेक लोकं पाहत असतात त्यावेळेस हे जे व्ह्यूज काउंट होतात आणि ह्या व्ह्यूजमध्ये जे तुम्ही व्हिडिओज किती मिनिटाचा बनवला, किती तासाचा बनवला, ह्याच्यावरती तुमचा जो काही वॉच टाईम आहे, म्हणजे तुमचा किती तास लोकांनी तुमचे व्हिडिओ पाहत राहिले, ह्या वॉच टाईम कम्प्लिटली चेक केलं जातं. आणि हे चेक केलेलं वॉच टाईम जे आहे ते चार हजार तास जर तुमचे लोकं ते व्हिडिओ बघत असतील तर तुमच्या व्हिडिओमध्ये काहीतरी दम असतं. मग यूट्यूब म्हणतो की तुम्ही चार हजार वॉच टाईम म्हणजे चार हजार तास लोकांनी तुमचं हे YouTube चॅनल पाहिलेलं आहे, म्हणजे यूट्यूबवरती जे व्हिडिओ तुम्ही अपलोड केलात ते व्हिडिओ पाहिलेले आहे, म्हणजे तुमच्या व्हिडिओजमध्ये काहीतरी तुमची मेहनत आहे. मग ही पहिली क्रायटेरिया आहे की चार हजार वॉच टाईम कंप्लीट करणं.
त्याचसोबत तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करणंसुद्धा गरजेचं असतं. आता एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करणं म्हणजे एक हजार सदस्य मेंबर तुमचे व्हायला पाहिजे. आज मी तुम्हाला इन्फॉर्मेशन्स देतोय. आज माझ्या चॅनलवरती तीन हजार सबस्क्रायबर आहेत, माझे तीन हजार मेंबर्स आहेत ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात, त्यामुळे ते माझे सबस्क्राईब करून ठेवले आहेत. अशाच प्रकारे चॅनल तुमचे सबस्क्राईब करायला पाहिजे. एक हजार सबस्क्रायबर, चार हजार वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतर तुम्ही तुमची क्रायटेरिया पूर्ण करता आणि त्याच्यानंतर सुरुवात होते तुमची कमाईला. आता कमाई कशी होते की डॉलरमध्ये कमाई होते. आता डॉलरमध्ये म्हणजे जर तुम्ही एक डॉलर कमवलात तर तुम्ही त्र्याऐंशी रुपये कमवाल. मग ही डॉलरची जी काही असते, आता यूट्यूब चॅनल काढलात, यूट्यूब चॅनल काढायचं कसं या बाबतीत माझे अनेक व्हिडिओज आहेतच. यूट्यूब चॅनल म्हणजे काय, मी तुम्हाला सांगितलं की व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आता मला व्हिडिओ यूट्यूब चॅनल मी अपलोड केल्यानंतर व्हिडिओ तुम्हाला काही सेटिंग्स करावे लागतात. त्याच्यानंतर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला टायटल लिहावं लागतं, डिस्क्रिप्शन लिहावं लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला टॅग्स करावे लागतं, हे सगळं एस सी ओ करावं लागतं. हे करावं का लागतं, कारण तुम्हाला व्ह्यूज आणायचे आहेत म्हणून. आता व्ह्यूज यायला लागले, तुम्हाला यूट्यूब चॅनल तुमचं एकदम बेस्ट झालं, तुम्हाला कव्हर फोटो बनवला, तुम्ही प्रोफाईल फोटो बनवला, त्यानंतर तुम्ही व्हिडिओ शेअर करताय, तुम्ही व्हिडिओ अपलोड करत राहताय, तुम्हाला व्ह्यूज येत जातात, त्याच्यानंतर तुमची कमाई सुरुवात होते. आता ही कमाई ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस तुम्हाला सुरुवात होते की झिरो पॉईंट झिरो डॉलरपासून, आणि हे तुमचं हळूहळू वाढत जातात. तुम्ही जे काही सेट केलेलं असतात, जर तुम्ही रुपयामध्ये सेट केला तर रुपयापासून पण तुम्हाला एक रुपये झिरो रुपयापासून तुम्हाला सुरुवात करणार. आणि ज्यानंतर तुमची कमाई वाढते त्यावेळेस एक शंभर डॉलर ज्यावेळेस तुमचं कंप्लीट होतं, म्हणजे रोज रोज जर रोज तुम्हाला पैसे मिळत जातात आणि शंभर डॉलर ज्यावेळेस तुमचं कंप्लीट होतं त्यावेळेस तुम्हाला फर्स्ट पेमेंट येतो. तर हा पेमेंट कुठे येतो, तर तुमचं एक ॲडसेन्स अकाउंट बनवलं जातं. ॲडसेन्स अकाउंट म्हणजे तुमचा जो काही यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलवरती जो मेल I D आहे त्या मेल I डीवरती एक ॲडसेन्स अकाउंट असतो. त्या ॲडसेन्स अकाउंट म्हणजेच एक ॲड अकाउंट असतो, म्हणजे एक ॲडव्हर्टायझिंग म्हणजे जाहिरात वगैरे दाखवतात त्याचा एक अकाउंट असतो. त्याचा अकाउंटवरती तुम्हाला लिंक केलं जातं. आता हे लिंक केलेलं जे अकाउंट आहे त्या अकाउंट्सला ज्यावेळेस तुमचा जो काही इन्फॉर्मेशन्स आहे, जसं की तुम्ही आता यूट्यूब चॅनल्स चं जो काही यूट्यूब चॅनलचा जो तुम्ही ॲड्रेस वगैरे दिलात, यूट्यूब चॅनलसाठी जो काही मेल I D open केला तिथं तुम्ही ॲड्रेस दिला तर त्या ॲड्रेसवरती एक पिनकोड येते, त्या पिनकोडला तुम्हाला लिंक करावं लागतं ॲडसेन्स अकाउंटला. आणि त्याच्यानंतर तुमची कमाई जर शंभर डॉलर झाली तर तुम्हाला बँक अकाउंट जोडावं लागतं, मग पॅन कार्ड लागतं. हे तुम्ही जोडल्यानंतर तुम्हाला मग तिथे पैसे तुमच्या बँक अकाउंट्समध्ये एक पर्टिक्युलर टाईमवरती ट्रान्सफर केलं जातं. मग हे चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होण्यासाठी किती वेळ लागतो, त्याच्यानंतर तुमचा बँक अकाउंट जो काही आहे, जो म्हणजे तुमच्या बँक अकाउंट्सला तुमचं यूट्यूब चॅनलचं जो ॲडसेन्स अकाउंट आहे त्या ॲडसेन्स अकाउंटला तुम्हाला पॅन कार्ड लिंक करावं लागतं, त्यानंतर बँक अकाउंट लिंक होतं, त्याच्यानंतर शंभर डॉलर कंप्लीट झाल्यानंतर एक पर्टिक्युलर टाईमवरती तुमचा पेमेंट पाठवला जातो. आणि अशाच पद्धतीनं तुम्ही व्हिडिओ अपलोड करत राहा आणि त्याच्यानंतर तुम्ही पैसे काढत जा. आता YouTube channel काढल्यानंतर अनेक लोकांना हा प्रश्न असतो की YouTube चॅनलमध्ये काढलं तर मी आणि त्याच्यानंतरच माझं चॅनल्स demonetize झालं, असे बरेच समस्या आहेत YouTube channel काढल्यानंतर. किंवा एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करताना असे अनेक लोक आहेत की ज्यांचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होत नाहीत, ज्यांचे चार हजार वॉच टाईम पूर्ण होत नाहीत, ज्यांचे हजार सबस्क्रायबर पूर्ण होतात वॉच टाईम कंप्लीट होत नाहीत, ज्यांचे वॉच टाईम पूर्ण होतात पण हजार सबस्क्रायबर पूर्ण होत नाहीत. किंवा असंही असू शकतं की हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार वॉच टाईमसुद्धा कंप्लीट झालेले आहेत पण पुढे त्यांची कमाई होत नाही. हे सगळं मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्हाला व्ह्यूज येत नाहीत, मग व्ह्यूज आणायचं कसं? ह्याच्या व्यतिरिक्तसुद्धा अनेक बरेच प्रश्न आहेत की व्ह्यूज तर यायला लागले, मी रियूज कंटेंटमुळे माझे चॅनल पुन्हा एकदा demonetize झालं. बरं, demonetize झालं तर झालं, परत एकदा मला YouTube पूर्ण चॅनलच डेड करून टाकला आणि परत एकदा तो मागतोय चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर, परत क्रायटेरिया पूर्ण करायला मागतोय. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फेस करावे लागतात. पण जर तुम्हाला काही ट्रिक्स आणि ट्रिप ट्रिक्स आणि टिप्स जर तुम्हाला माहीत असतील तर तुम्हाला या गोष्टी हँडल करायची गरज नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जे YouTube चॅनलवरती यूट्यूबवरती जे व्हिडिओज टाकता तो व्हिडिओज तुमचे पर्टिक्युलर तुमचे क्वालिटी कंटेंट व्हिडिओज पाहिजे, त्याच्यामध्ये तुमचे पर्टिक्युलर्स तुम्ही बनवलेले हे व्हिडिओज पाहिजे आणि त्याच्यावरती कोणाचे कॉपी केलेले व्हिडिओज अजिबात नाही चालत. दुसरी गोष्ट, तुम्ही कोणतंही म्युझिक वापरता तर तो म्युझिक तुमचा कॉपीराईट नाही चालत. तुम्ही तुमच्या बनवलेलं स्वतःचं म्युझिक असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही काही असे कॉपीराईट म्युझिकसुद्धा मार्केट्समध्ये अवेलेबल आहेत ज्याचं तुम्ही बॅकग्राऊंड्स घेऊ शकता आणि ते कॉपीराईट्स म्युझिक तुम्ही वापरू शकता. काही व्हिडिओज असे सुद्धा आहेत की जे कॉपीराईट्स व्ह्यू म्हणजे कॉपीराईट फ्री असे व्हिडिओजसुद्धा आहेत, ते व्हिडिओज घेऊन तुम्ही म्युझिक टाकूनसुद्धा तुम्ही YouTube चॅनल्स बनवू शकता. मी YouTube channel बनवण्याचे असे पाच असे टेक्निकसुद्धा मागच्या अनेक व्हिडिओजमध्ये दिलेले आहे की ज्याच्याद्वारे तुम्ही यूट्यूबवरून लाखो रुपये कमाई करू शकता. मग मला सांगा की जर YouTube चॅनलमधला मी तुम्हाला ट्रिक्स दिले असेल तर तो ट्रिक्स, तो आयडियाज वापरून तुम्ही तसं सुरुवात करू शकता. फक्त इतकंच काळजी घ्या की तुम्ही कोणाचे कंटेंट्स कॉपी करू नका, ना म्युझिक, ना कॉपीराईट्स व्हिडिओज, ना तुमचे रियूज कंटेंट. त्यामुळे तुमचा चॅनलला खूप मोठा धोका असतो आणि रियूज कंटेंटमध्ये जर तुमचा चॅनल एकदा जर गेला तर तुम्हाला तीन महिने थांबावं लागतं आणि तीन महिन्यानंतर परत तुमचं चॅनल मॉनिटाईज करण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आणि समजा जर मॉनिटाईज झालाच तर तुम्हाला रीच तितकं मिळत नाही की जितके तुम्हाला रीच मिळत होते. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे कमवलेले शंभर डॉलरच्या आतमध्ये जितके काही डॉलर्स तुम्ही कमवले ते डॉलर्ससुद्धा तुम्हाला आता मिळत नाही. अशी यूट्यूबची नवीन पॉलिसीसुद्धा निघाली आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्यामुळे तुम्हाला YouTube चॅनलवरून कमाई करायचे खूप सारे सोर्सेस बंद होतात. त्याच्यामुळे YouTube चॅनलच्या रिलेटेड तुम्हाला भरपूर सारे इन्फॉर्मेशन्स, तुम्हाला काहीही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी यूट्यूबच्या चॅनलच्या रिलेटेड्स पूर्णपणे माहिती असलेला व्हिडिओज तुम्हाला पूर्णपणे देईल. एक लक्षात ठेवा, YouTube चॅनलवरून तुम्ही लाखो रुपये कमाई करू शकता, तुम्ही हजारो रुपये कमाई करू शकता. YouTube चॅनलवरून तुम्हाला सबस्क्रायबर किती लागतात, शंभर डॉलर किती कमी वेळेमध्ये कंप्लीट करू शकता, हे सगळं तुमच्यावरती डिपेंड असतं, तुमच्या मेहनतीवरती डिपेंड असतं.
मित्रांनो, जर तुम्हाला यूट्यूबच्या रिलेटेड जर इन्फॉर्मेशन्स अजून काही हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुम्हाला त्याबद्दल इन्फॉर्मेशन्स देईल. शिवाय आणखी एक गोष्ट, जे लोक तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती तुमचे कमेंट्स वगैरे करतात तर त्याला तुम्ही रिप्लाय देत राहा. शिवाय तुमचं लाईक्स करत जा व्हिडिओला आणि या व्हिडिओलासुद्धा लाईक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच तर शेअर करा, सपोर्ट करा, कारण मी तुम्हाला असे व्हिडिओज जे मराठीमध्ये जे तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन्स देत नाहीत ते व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तर जर व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.